की यापूर्वी मी कुणालाही सांगितलेलं नाही, म्हणजे प्रेसला आलेलं नाही, मीडिया कुठेही नाही. ते मी सविस्तरपणे आपल्याला त्याच्यात आहे. आणि मला दोन कारणं होती. त्यातलं पहिलं कारण असं होतं की भारताच्या राज्यघटनेला 75 वर्ष झाली आणि गेली 75 वर्ष आम्हाला इच्छा असो नसो दर 10 वर्षानंतर पार्लमेंटनं राखीव जागांची मुदत वाढवत नेली. या राखीव जागांना माझा विरोध आहे. या राखीव जागा आता आम्हाला नको आहेत. बाबासाहेबांची जी मूळची भूमिका होती त्याप्रमाणे आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ हवे आहेत आणि ते SC, ST, VJNT, OBC आणि मायनॉरिटीज या सगळ्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्या, तर देशातली लोकशाही टिकते, अन्यथा देशातली लोकशाही टिकत नाही. लोकशाही ही हायजॅक केलेली आहे, श्रीमंत म्हणजे शेटजी भटजींनी ती हायजॅक केलेली आहे. ती पुन्हा जर जागेवर आणायची असेल तर या वर्गाला तुम्हाला खात्रीनं निवडून देतील अशी जर काही पद्धती असेल तर ती जातवार जनगणना होती. ती जातवार जनगणना करा आणि जनगणना झाल्याच्या नंतर तुम्ही या संबंध समाजाला स्वतंत्र मतदारसंघ द्या, त्या त्या समाजाचे मतदान घ्या आणि त्यांचे त्यांचे प्रतिनिधी त्यांना निवडू द्या, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही येईल आणि समाजवादही येईल. पण आजच्या परिस्थितीमध्ये हे होत नाही. दुसरी गोष्ट जी आमची मागणी होती म्हणजे दुहेरी मतदारसंघाची मी मागणी केली. आम्हाला 2 मतं पाहिजेत, बाबासाहेबांची मूळ भूमिका होती, आम्हाला 2 मतं पाहिजेत आणि आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे, ही एक नंबरची मागणी. दुसरी मागणी, 1990ला खाजगीकरण सुरू झालं आणि तेव्हापासून सरकारनं या सगळ्या राखीव जागा भरण्यापासून पलायन सुरू केलं, पाय काढता पाय घेतला. त्याच्यामुळे रिझर्वेशन न घोषित करता 1912पासून ते संपल्यात जमा आहे. म्हणजे सरकार जागाच भरत नाही. सरकार जर जागाच भरत नाही तर त्या जागा असल्या काय नसल्या काय, त्या मेल्यासारख्याच आहेत. त्या रिझर्वेशन गेलेलं आहे नोकऱ्यांमधलं. शिक्षण इतकं कॉस्टली करून टाकलेलं आहे की आता आम्ही लोक शिकू शकत नाही. शाळा उघड्या तर ब्रिटिशांच्या काळातही होत्या, पण बहुजन समाज तिथं जात नव्हता. तीच आज परिस्थिती आहे. बहुजन समाज शिकणार कुठे? जिल्हा परिषद शाळा बंद होत आहेत, खाजगी शिक्षण संस्था इंग्रजीकडे वळल्यात, म्हणजे पैसेवाल्यांच्याकडे वळल्यात. इतके प्रचंड पैसे देऊन कोण शिकवणार? ज्याच्या हातात पैसा आहे तो शिकवेल, ज्याच्या हातात पैसा नाही तो नाही शिकणार. तर अशी व्यवस्था ही लोककल्याणकारी नाही. तेव्हा या सगळ्याला आमचा विरोध आहे. पुन्हा एकदा सरकारी नोकर भरती सुरू करा आणि होत नसेल तर कायदा करा.
आणि खाजगी कारखानदारांच्यामध्ये, खाजगी व्यवस्थेमध्ये राखीव जागांची तरतूद करा. राखीव जागांची तरतूद करणारा कायदा करा आणि भांडवलदारांना सांगा की तुमच्या पैशातला एवढा पैसा तुम्ही सरकारकडे जमा करा आणि त्याच्यातून आमचं हे वेलफेअर चालवा. पैसे नाहीत असं म्हणत असाल तर आमची लोकसंख्या आहे तेवढे पैसे आम्हाला दिले पाहिजे घटनेप्रमाणे. बजेटमध्ये आमची तरतूद केली पाहिजे तेवढ्या पैशांची. Schedule caste, schedule tribe, VJNT या सगळ्यांचे पैसे कुठे गेले? या सगळ्यांचे पैसे जर आम्हाला दिलेत तर आमच्या पोरांच्या नोकऱ्यांचा प्रश्न सुटेल, शिक्षणाचा प्रश्न सुटेल. खाजगीकरण करा नाही तर वाटेल ते करा, आम्हाला आमचं शिक्षण झालं पाहिजे आणि आम्हाला आमच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. याच्यासाठी कायदे करा आणि घटना दुरुस्त करायला लागली तर तीसुद्धा करा.
हे कुणाला
करतो आहोत महाडला 20 तारखेला सत्याग्रह महाडला होईल आणि त्यातपासून आज ही चळवळ संबंध देशभर आम्हाला न्यायची आहे. आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटकेमुक्त जमाती, OBC आणि मायनॉरिटीज या सगळ्यांचा लढा हा आम्हाला राखीव जागांच्या संदर्भात आता उभा करायला लागेल. त्याशिवाय सत्ता संपत्ती प्रतिष्ठेचं फेरवाटप होणार नाही असं आमचं मत आहे.
समाज विखुरला गेलेला आहे. आपण नेतृत्व खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आजपर्यंत, परंतु आज परिस्थिती आपल्याला जे काही समाजातले जे काही नेते असतील, कार्यकर्ते साथ देतील असं वाटते आपल्याला या तुमच्या मागणीच्या संदर्भात?
असं आहे की मी नेत्यांचा कधी विचार करीत नाही. नेते हे त्याला नेता म्हणतात जो संकटाच्या काळाला निर्णायकपणे उभा राहतो आणि जो समाजाला पुढे घेऊन जातो is the leader. गल्लीबोळात जे उभे असतात ते नेते नसतात, ते दलाल असतात. अशा दलालांची संख्या सगळ्या जातींमध्ये आणि सगळ्या पक्षांमध्ये आहे. तर ते दलाल आहेत, एजंट आहेत. दलाल आणि एजंट म्हणजे कार्यकर्ता नव्हे. कार्यकर्ता ही वेगळी गोष्ट आहे. कार्यकर्ता घरावरती तुळशीपत्र ठेवून काम करत असतो, तो इतरांच्या खिशावर तिकडे लक्ष ठेवून नाही काम करीत, त्याला नाही कार्यकर्ता म्हणत. जो स्वतःच्या खिशाला चाट लावून काम करतो तो कार्यकर्ता असतो. वर्गण्या काढून लोकवर्गण्या काढणारे कार्यकर्ते कार्यकर्ते नसतात, ते डाऊट असतात. ज्या पेक्षा आश्रमशाळा ज्या लातूर जिल्ह्यामध्ये आहेत,
आलं तुम्हाला शाळेत?
नको नावं सांगायला, नाही तर त्यांच्या मागे लागेल ना, त्यांच्या मागे लगेच घेऊन भोंगा लागेल, ते नको करायला. पण आश्रमशाळांमध्ये फेस रिडिंगचं जे यंत्र बसवलेलं आहे महाराष्ट्र राज्य सरकारनं दोन जिल्ह्यामध्ये, यवतमाळमध्ये आणि लातूरमध्ये प्रायोगिक तत्वावर, हे प्रयोग आपल्याला लातूरला आणि यवतमाळला हाणून पाडले पाहिजेत. कारण फेस रिडिंग कुणाचं करतात? गुन्हेगारांचं. 6 वर्षाच्या पोराचं फेस रिडिंग काय करताय तुम्ही? त्याच्या शिक्षकाचं केलं मी समजू शकतो, तुम्हाला संचालकाच्या प्रामाणिकपणाबद्दल वाटलं त्याचं मी समजू शकतो. पण लेकरांचं मग फेस रिडिंग कशासाठी? ते हजर राहतं की नाही म्हणून?
आणि ते संचालक ग्रँट खाते म्हणून बोगस शाळा चालवते म्हणून बोगस शाळा चालवत असलं बंद करा. त्याला काय शिक्षा करायची करा की मी कुठं नको म्हणायला लागलो आहे. माझा विरोध या गोष्टीला आहे की फेस रिडिंग नो, त्या पोरांचं फेस रिडिंग करता कामाचं नाही. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने त्याची हजेरी घेता येते.
या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाला कधी जबाब विचारला?
आता मी निघालो आहे. आज मी तर ते शाळा पाहिल्या, खात्री करून घेतली. आता मी ज्याचे मंत्री जे आहेत आमचे बहुजन कल्याणचे त्यांना भेटणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि दोघांनाही हे निवेदन देणार आहे की बाबा आम्ही गुन्हेगार जमातीतले पूर्वीचे लोक आहे, आमच्या त्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का आहे, पुन्हा तो तुम्ही गडद करायचा प्रयत्न करताय की काय? तो आम्ही पुसायला निघालो आहे आणि तुम्ही आमच्या पुढ्यात आमच्या लेकरांच्यावरती तोच मारताय की काय? कशासाठी तुम्हाला रोज फोटो पाहिजेत पोराचे? आहे गैरहजर असू दे, त्याला नाही ग्रँट ती नका देऊ. मी कुठं सांगतोय की ते ग्रँट त्या गैरहजर पोराला द्या म्हणून. कशाला करू? तुम्ही कुठल्या तर ऐका काय पत्रकार म्हणून तुम्ही कुठल्याही आश्रमशाळेत जा आणि खरेपणा तपासा. हां, कारण मी जर सांगितलं तर ते त्या लोकांना, प्रशासनाला अडचण येईल, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा अडचण येते. तर मला काही कुणाची अडचण नाही करायची आहे. माझा प्रश्न आहे तो त्या मुलांच्या संदर्भातला आहे.
तुम्ही मंत्रालयामध्ये गेल्यानंतर त्यांचे नावं तर तुम्ही सांगता मंत्र्यांना?
कुणाला? कशाला मंत्र्याला सांगते? मंत्र्याला सांगते ना लाव कमिशन म्हणून लाच पाठवणं चार अधिकारी इथून घे तपासणी करून. मला माझ्याकडनं तू माहिती घेणार आणि मग तपासणी करणार वे, मग तुझी यंत्रणा कशाला पाहिजे? तू तुझ्या यंत्रणेला सांग तपासणी करायला.
त्यांना सुद्धा नावं सांगणार नाही.
हां, मी त्यांना नाही नावं सांगणार. मी त्या समाजातला माणूस आहे, ज्या समाजामध्ये हे चालू आहे त्यांची नावं मी कशाला सांगू? सरकारला माहीत नाही तोय बोगस शाळा, सरकारला माहीत नाही तोय, सगळं सरकारला माहिती आहे. सरकारच्या मदतीनंच बोगस शाळा चालतात. सरकारचं संरक्षण असल्याशिवाय तर कशा चालतात? त्या तपासा आणि करा शिक्षा त्यांना. I don't mind, मी कशाला नको म्हणतोय.